किरकोळ कारणावरून तरुणाच्या डोक्यात कुकरीनं वार, संजयनगर पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. संजयनगर परिसरात असणाऱ्या संपत चौक येथे एका बारमध्ये दारू पित असताना किरकोळ कारणावरून तरुणावर तिघांनी मिळून कुकरीने डोक्यात वार करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या हल्ल्यात पवन बाबूराव सावंत वय एकोणतीस राहणार बुधगाव हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी बाबूराव गणपती सावंत वय एकोणसाठ राहणार लक्ष्मीनगर सांगली यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघा अज्ञातांवर गुन्हा दाखल केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी पवन सावंत हा आपल्या कुटुंबियांसह माधवनगर रोडवरील लक्ष्मीनगर येथे राहतो. बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास संजयनगर परिसरात असणाऱ्या संपत चौक येथील एका बारमध्ये सावंत हा दारू पिण्यासाठी गेला होता. यावेळी संशयित अज्ञात तिघेजण त्या ठिकाणी आले होते. दारू पित असताना संशयितांनी सावंत याला तू आमच्याकडे वाकड्या नजरेने का बघतोस असं म्हणून शिवीगाळ करून धक्काबुक्की करू लागले. त्यांच्यातील वाद वाढत गेल्याने त्यातील एकानं याला आता सोडायचं नाही, याला दाखवतोच असं म्हणून त्याच्या जवळ असलेल्या कुकरीनं डोक्यात वार करून गंभीर जखमी करत तेथून पळ काढला. जखमी झालेल्या सावंत याला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. घडलेली घटना कुटुंबियांना सम समजताच जखमी पवन यांच्या वडिलांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या तिघा संश अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.